महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला आहे असे राज ठाकरे का म्हणाले?
आणि
दोन हजार एकोणीस नंतर महाराष्ट्राच्या राजकारणाचा चिखल झाला आहे.
माझ्या भाषणामधनं किंवा माझ्या बोलण्यामधनं सतत असतं की लोकांनी, जनतेने यांना वठणीवरती आणलं पाहिजे.
मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, तेथे समोर बसलेले आमदार कोणत्या पक्षातले आहेत हेच कळत नव्हते, असे मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी म्हटले आहे.
लोक जोपर्यंत वठणीवरती आणत नाही तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्यांना वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार, महाराष्ट्राचं वातावरण.
लोकांनीच त्यांना वठणीवर आणले पाहिजे. जोपर्यंत यांना धडा मिळत नाही तोपर्यंत राजकारणी गृहीत धरत राहणार. आज राजकारणात येऊ इच्छिणाऱ्यांना हेच राजकारण आहे असे वाटेल.
आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल, पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर
या तरुण पिढीला आदर्श काय असणार? नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत हे ठीक आहे, परंतु खाली जर हा चिखल होणार असेल तर एका व्यक्तीसाठी हे चांगलं नाही, असेही राज ठाकरे यावेळी म्हणाले.
लोकांनी, जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत असं वाटणं ठीक आहे, पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा मेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही.
जनतेने योग्य वेळी धडा देऊन यांना सुधरव सुधरवले नाही तर पुढे हाच चिखल कायम राहून भविष्यात महाराष्ट्राचे वातावरण आणखी खराब होईल, असेही राज ठाकरे म्हणाले.
आणि आपण एक गोष्टीचा विचार केला पाहिजे, लोकांनी, जनतेने यांना वटणीवरती आणलं पाहिजे. लोक जोपर्यंत वटणीवरती आणत नाही तोपर्यंत आपण जे करतोय ते योग्यच करतोय असं जर समजा त्यांना वाटत राहिलं तर महाराष्ट्राचा चिखल अजून खराब होणार, महाराष्ट्राचं वातावरण. आणि हे जर मला असं वाटतं सुधरवायचं असेल, पूर्ववत महाराष्ट्र जर करायचं असेल तर लोकांनी, जनतेने या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे आपण नुसतंच नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान व्हावेत असं वाटणं ठीक आहे, पण खालच्या लेवलला ज्या प्रकारचं राजकारण सुरू आहे असं जर समजा एका व्यक्तीच्या नावाने जर खाली सगळा मेस होत राहिला तर हे काही पोषक चांगलं वातावरण नाही. आणि आपण एक गोष्टींचा विचार केला पाहिजे की आजचा आज आपण आज म्हणून बघतो आहोत, पण असे अनेक तरुण आहेत, अशा अनेक तरुणी आहेत महाराष्ट्रामध्ये की जे भविष्यामध्ये राजकारणामध्ये येऊ इच्छितात. त्यांच्यासमोरचं राजकारण काय हे असं जर समजा त्यांना वाटायला लागलं, आज तुमच्या टेलिव्हिजन चॅनलवरती ज्या प्रकारची लोक येऊन बोलत असतात, जे तुम्ही दाखवत असता आणि तुम्ही दाखवता म्हणून ते बोलतात, ज्या प्रकारची भाषा वापरतात, ज्या प्रकारच्या शिव्या देतात, जो येणारा वर्ग आहे राजकारणामध्ये त्याला वाटतं की हेच राजकारण आहे, आपण अजून खराब करत जाऊ या सगळ्या गोष्टींचं वातावरण. मला असं वाटतं की या गोष्टींचा निर्णय हा सर्वस्वी महाराष्ट्राच्या जनतेने घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे. त्यांनीच सगळ्यांना जर वटणीवर आणलं तर, अन्यथा या महाराष्ट्राचं काही खरं नाही.